One, two, three, start.
घे. म्हण, happy birthday to you, happy.
हां,
नाही.
नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज ना खरंच माझा व्हिडिओ शूट करण्याचा काही प्लॅन नव्हता की व्लॉग मी बनवणार असं काही नव्हतं, कारण तसं माझा मूडही नव्हता. बट दीपकराव खूप लेट आले आज आणि आज आहे माझा बर्थडे. तर आणि त्यातल्या त्यात ते खूप लेट आले. मला वाटलं मग काही सेलिब्रेशन वगैरे काही होणार नाही आणि आल्यानंतर ते जे काही त्यांची फजिती सुरू आहे ना, ते बघून मला खूप मजा येते. हो ना रिद्वी?
हो.
बाबा काय करताय? काय करताय बाबा? बलून चिटकवताय? स्टिक करताय का बलूनला? ठीक आहे, मी तुम्हाला दाखवते की काय काय गंमत चालू आहे इकडे. आणि काल त्यांनी खूप सारं प्लॅनिंग पण केलं आहे, ते पण मी तुम्हाला सांगते की कसं कसं त्यांनी आजच्या सेलिब्रेशनचं प्लॅनिंग केलं होतं. जे सक्सेसफुल झालं आहे की नाही तेच सांगतील नंतर. तर हे बघा, अशी काहीशी गंमत सुरू आहे इकडे. आणि रिद्वीने बलून्स काही फुगवू दिले नव्हते, तर थोडेसेच बलून फुगवू दिले तिने. आणि इकडे हे चालू आहे स्टिचिंगचे कामं, हो की नाही?
हां.
हां.
तुम्ही काहीच हेल्प नाही करत यार मला.
नाही करत ना? घाम आला तुम्हाला माहिती आहे का? फक्त चार
थकलो यार मी.
थकले?
थकलो मी.
फक्त चार बलून बघा, फक्त चार बलून लावले आणि किती आठ बलून फुगवले का तुम्ही फक्त? हे दोन आणि इकडे दोन आहेत, हे इकडे, बस आठ बलून मध्ये. बापरे, गंमत येते तुमची आज. मला खूप मज्जा येते तुम्हाला असं बघून.
मजा घ्या तुम्ही, मजा घ्या.
मग कालची प्लॅनिंग सक्सेसफुल झाली का तुमची?
होईल, आता काय करणार.
होईल का? मी तेच म्हणते, तुम्हाला सरप्राईज द्यायचंय का मला काही? मी जाऊ का तिकडच्या बेडरूममध्ये जाऊन बसू का?
काही सरप्राईज नाही.
अरे काय झालं का मग? डेकोरेशन झालं? आणि आमचा पिढ्यानु पिढ्या चालत आलेला हॅपी बर्थडे.
पिंक पॅन्थर आहे आमचा तो, पिंक.
पिंक पॅन्थर दिसला तो डायरेक्टली, माहितीये का? आता त्याला चेंज करायला लागेल आता.
झीज झाली त्याची, झीज. त्याने खूप बर्थडे त्याच्या अंगावर घेऊन.
रितूने नाही केली का हेल्प?
काहीच नाही केली.
आणि ना काल ना दोघं जण डिस्कशन करत होते, मी तेव्हा त्यांचा गुपचूप व्हिडिओ शूट करून घेतला की त्यांचं काय काय प्लॅनिंग सुरू होतं, उद्या काय काय करायचं, काय काय नाही, काय काय आणायचं. आणि खोटं वाटेल, हे दोघं मलाच घेऊन गेलेले आहेत लिटरली. हे सगळं जे काही सामान घ्यायचं होतं त्यासाठी, बलून्स घेऊ चल आपण, हे घेऊ चल आपण, ते घेऊ, सगळं सगळं मला विचारूनच घेतलंय. हो ना रिद्वी?
हो.
हां, मग प्लॅनिंग काय केलं होतं तू?
बर्थडे.
बर्थडे. कोणाचं बर्थडे आज?
आईचा.
आईचा ना? केक कट कोण करणार मग?
आई.
आई करणार ना, तू नाही ना?
मी करणार.
नाही, तू नाही, आईचा बर्थडे.
विजूचा बर्थडे.
नाही, आईचा बर्थडे ना.
विजूचा बर्थडे आहे ना.
आईचा बर्थडे नाही. कुछ तो निकला है, कुछ तो निकला है. Wait wait wait.
Surprise.
ये देखो, ये क्या है? Oh wow, so sweet of you.
वा, सो स्वीट. खूप छान वाटलं मला हे बघून. ॲटलिस्ट काहीतरी आणलंय. मग याच्यासोबत गुलाब पण आणलं असेल ना एक?
नाही हो, गुलाब नाही भेटलं ते गुलाबाच्या पाकळ्या भेटल्या.
हो का?
हो.
अच्छा, मी तेच म्हटलं एवढं पॅकेटमध्ये काय आणलं, मला वाटलं गिफ्ट आहे, सरप्राईज गिफ्ट.
ते
ठीक आहे, हे काही गिफ्टपेक्षा कमी नाही आहे. <coughs> हां बाबा बघ बरं हार्ट बनवताय, बघ जा.
बाबा काय म्हणत आहे?
तुला बनवायचं का, हेल्प करायची का बाबाला? असं कसं हार्ट झालं काय माहिती, ते वेगळंच चालू आहे काहीतरी. तुम्हाला दाखवेल मी लास्टला. आता ना मी रेडी व्हायला चालले, तर मी रेडी होऊन येईपर्यंत तुम्हाला मी यांनी काल काय काय प्लॅनिंग केली होती दोघांनी त्याची छोटीशी एक एक मिनिटची क्लिप आहे, ती देते इथे अटॅच करून, आणि मी पटकन रेडी होऊन येते छानपैकी. ओके, रिद्वी रेडी झाली आहे ना?
ओके.
रिद्वीने हा ड्रेस घेतला, न्यू न्यू ड्रेस घातला. ओके, रिद्वी एकदम रेडी झालेली होती, पण तिने आता सगळं परत अवतार जसा होता तसा करून घेतलाय, तर तिला परत थोडंसं रेडी करेल आणि मी पटकन रेडी होऊन आले आता.
माझ्याकडे बघ ना, कोणाचा बड्डे उद्या?
बर्थडे आयचा.
ओके, मग आता काय प्रिपरेशन करायचं आपण?
ओके. केक.
केक आणायचा, अजून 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 काय आणायचं? Candle, balloon, cake, okay, आणि birthday sticker.
Candle, balloon, cake, birthday sticker.
Okay, that's it. एवढंच आणायचं? ठीक आहे.
ठीक आहे.
आणि केक कोणता आणायचा? केक कुठला आणायचा?
Doll.
Doll cake. Okay, which colour cake?
Pink.
Pink colour. Okay, मला सांग, रसमलाई पाहिजे की पायनॅपल पाहिजे की अजून कुठला पाहिजे?
रसाना पाहिजे.
रसमलाई पाहिजे. ठीक आहे. तुम्हाला हेल्प करणार ना बड्डे सेलिब्रेशनला? तू मागे स्टिकर लावणार ना? आणि बलून फुगवणार कोण? बलून कोण फुगवणार?
विधवी.
रिद्वी. येस.
येस.
चल मग आता आपण मार्केटमध्ये जाऊ. आणि हे काय होतं, मार्केटमध्ये जायचं आहे आपल्याला. मला सांग, आईला गिफ्ट काय देणार आहे तू?
फोन.
फोन देणार आहे. अजून काय देणार आहे?
ॲपल.
ॲपल देणार आहे.
बाबा, माझं पण बनाना आहे.
तुला बनाना पाहिजे.
हां, ठीक आहे.
ठीक आहे, आपण आणू हं. आईला ॲपल गिफ्ट करू. आईला ॲपल पाहिजे होतं ना, देऊन टाकू आईला ॲपल गिफ्ट करून देऊ. ओके,
नाही, मला ॲपल दे, आईला बनाना दे.
ठीक आहे, डन.
डन.
चलो.
ये, मी रेडी झाली आहे आणि माझ्यासाठी बघा दीपकने काय बनवलंय, I love you. ओ, आणि तुम्हाला सर्वांना मला सांगायला अत्यंत वाईट वाटते की मला आता स्पेक्ट लागलाय. सो आता मी जस्ट <laughs> 2-4 दिवस झाले स्पेक्ट बनवलाय आणि कसं कॅमेरा सेट केलेला आहे ऑलरेडी त्यांनी, तर त्याच्यामुळे मी असं वाकून वाकून बोलते. तर मी तिकडे जाऊन बसते माझ्या सीटवर आणि मग बाकीची अँकरिंग आता
सीटवर कोण बसले बघून घ्या पहिले.
She is ready for cutting the cake.
चलो, बाकीचं आता सगळं जे काही आहे, हां, मी असं काही माझं लुक जे आहे ते एकदा व्यवस्थित हे मला दाखवतील लास्टला, त्या चालेल ना?
चालेल.
ओके.
त्याच्या अगोदर मी बनवलेलं डेकोरेशन बघून घ्या. खूप फास्ट फॉरवर्डमध्ये डेकोरेशन बनवलेलं आहे. ते पण रित्वीने बलून मला फुगून दिलेलं नाहीये.
ऑफ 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 ऑफ, रित्वीने बघा काय केलंय.
तुला म्हटलं ना तुटेल ते, ठेव आणि इकडे.
ठीक आहे, ठीक आहे. तरी म्हटलं ती शांत का बसली अशी? ठीक आहे, ओके ओके. तुटलं का? ठीक आहे, जाऊ दे. यांनी नेमकं 26 आणला होता, तर त्यातला 2 तुटलाय.
We can fix it.
चिपकवून घ्या त्याला असं ते देवाच्या तिथे जा. तर यांनी हे I love you जे आहे ते खूप छान बनवले, मला खूप छान वाटलं. आणि स्टार्टिंगला काय केलं होतं माहिती आहे का, इथे एक लाईन टाकली होती, मध्ये हार्ट केला होता आणि इकडे पण एक लाईन होती. मी म्हटलं अरे हे I love I असं काय केलंय, मग नंतर मग चेंज केलं गेलं ती की I love you असं केलं गेलं. आता व्हॅलेंटाईन्स डेची फिलिंग येते मला रादर दॅन बर्थडे, बरं का? व्हॅलेंटाईन्स डेची फिलिंग येते मला.
राहू दे आता, हात नको लावू, राहू दे.
Oh, the cake is here.
Cake is here.
कोणाच्या आवडीचा? कुणाचा फेवरेट केक आहे?
इंटरनॅशनल बेकिंग्स म्हणून कंपनी इथे, तिथून केक आणलाय आम्ही. Yes and
टॅन.
टणा.
कुणाला?
कुणाचा फोन आला?
हे बघ, आमचं तर केक कट करण्याच्या अगोदरच केक खायला स्टार्ट झालाय. रिद्वी, काय खाते तू?
<laughs> चॉकलेट खाते ती हावरट कुठली.
चॉकलेट.
मग इकडचे इकडचे चॉकलेट काढून घेतले दोन्ही साईडचे.
Okay.
आता फोटोज काढले फक्त दोन चार, तोपर्यंत खाणं सुरू झालं हो ना. चला आता पटापट केक कटिंग करू छानपैकी. खूप छान डेकोरेशन केलंय, खूप भारी, खूप भारी, मला खूप छान वाटलं. आणि खूप कमी वेळेत ॲक्च्युली दीपककडे खरंच खूप कमी वेळ होता, ते खूप लेट आले ऑफिसमधनं, तरी पण कुठून त्यांनी फ्लॉवर्स अरेंज केले काय माहिती, फ्लॉवर्स थोडेसे <laughs> सुटले पण किधर से लाए पता नाही, पण वेळात वेळ काढून आणले त्यांनी.
Yes, but again we have another surprise.
हां हो, yes, okay, we will see, we will see.
Yes yes.
आईसाठी सरप्राईज आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चला आता केक कट करू पटकन आपण.
1, 2, 3, start.
घे. म्हण, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
कर तू, कर तू, कर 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 कर. नाही होत.
<laughs>
ये.
चलो आता cake cutting. Okay, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aarti, happy birthday to you.
yummy.
छान आहे.
बाबाला बाबाला.
हम्म. हम्म.
छान आहे का?
हम्म.
मस्त. माझं surprise.
Yes, you have a surprise.
surprise Surprise. काय आणलं असेल ग? काय आणलं असेल?
Ton ton.
ओ wow,
हे बघ, असं म्हणायचं असतं बघ, I love you.
thank you.
हे सरप्राईज अरेंज केलं होतं खूप शॉर्ट आणि स्वीट मध्ये.
नाही छान. मला हे याच्यावर एक्सपेक्ट होतं की हे असणार आहे म्हणून.
येस,
हे मला काय दिलं बघ, तुला नाही दिलं.
तुला पण हे फ्लावर आहे, हे फ्लावर तुझं आहे.
आई माझा बाबा हे ग्रीन कलर.
ओके.
ओके, हे बघ मला काय दिलं. तर बर्थडे स्पेशल मी अशी रेडी झाली आहे. थोडंसं हटके लुक, जनरली असे कपडे मी घालत नाही, बट दीपक रावांनी माझ्यासाठी स्पेशल आणलेला ड्रेस आहे. आणि बरेच दिवस झाले ॲक्च्युली हा ड्रेस आणून, 1-2 महिने झाले असतील. मी याच्यावर एक फोटो टाकलेला आहे इंस्टाग्रामवर. तर तो हा ड्रेस कधीच अजून घातला गेला नाही. म्हटलं चला बर्थडेच्या ओकेजनला मी हा ड्रेस घालते छानपैकी.
बाबा.
तर मला हा ड्रेस खूप आवडला. आणि आता जातोय आम्ही बाहेर, तर चला बघूया कुठे जातोय काय जातोय. आणि तुम्ही आमच्यासोबत पूर्ण ब्लॉग बघत राहा. चलो.
इंस्टाग्राम में बाकी झोला है, हर एक वॉलीबॉल वाले कमेंट.
आम्ही इथे आलो आहे जेवण करायला. मस्तपैकी न्यू रेस्टॉरंट आहे, आमच्या जवळच आहे, अगदीच अगदीच जवळ आहे. तर चला काय काय आहे इथे, काय काय मिळते बघूया.
So we order one pav bhaji and one fried rice. Pav bhaji for Ridvi, हो ना? And fried rice for both of us. Yeah, fried rice for I and Baba and pav bhaji is for
One.
Yes, our fried rice is here. चांगली क्वांटिटी आली आहे.
आई, मला काय खायचं?
फर्स्ट टेस्ट करू आणि मग बघू.
आई,
फ्राईड राईस.
आई, काय? काय? आई, आई, काय?
Fried rice, fried rice. तर yes, we are back. Just आम्ही थोडंसं मस्तपैकी जेवण वगैरे केलं आणि घरी आलो. तर म्हटलं चला, आजचा मी जे काही शॉर्ट व्हिडिओ होता सेलिब्रेशनचा तो तुमच्यासोबत शेअर करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. तुम्हाला व्हिडिओ आवडला का हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. चलो, टाटा, बाय बाय.